नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे पाहूयात मित्रांनो लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे सहाशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती हळदीला नांदेड. आवक आलेली आहे चारशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे आठशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.